राष्ट्रवादी संपर्क कार्यालयात सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती. जालना शहरातील वैद्यकीय महाविद्यालयासमोर राष्ट्रवादी संपर्क कार्यालयात सावित्रीबाई फुले यांची जयंती आज दिनांक 3 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान करण्यात आली आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण म्हणाले, सावित्रीबाई फुले यांच्या दाम्पत्यांनी दगडफेकही सहन केलं, त्यांचं महत्त्व मोठं आहे, असं प्रतिपादन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चव्हाण म्हणाले. यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रिंकल तायडे म्हणाल्या, स्त्रिया या सुरक्षित राहील तेव्हा खरं अभिवादन. शहराध्यक्षा तायडे म्हणाल्या. यावेळी मीरा अण्णासाहेब चितेकर, जालना तालुका अध्यक्ष संतोष ढवळे, राष्ट्रवादीचे युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोठे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष रिगल तायडे, राष्ट्रवादी युवती शहराध्यक्ष झाडेवाले संगीता नागरगोजे आदींची उपस्थिती होती.
अंजली ढवळे. जालन्यामध्ये वारंवार घडणाऱ्या ज्या अत्याचार आहेत, मुली सक्षम नाहीयेत, महिला सक्षम नाहीयेत, त्यांच्यावर जे वारंवार अत्याचार घडत आहेत, त्यासाठी आम्हाला आमच्या हक्काचा आमदार म्हणून आमचे अरविंद अण्णा असे जागा आम्हाला द्या, असं अजितदादांना मी निवेदन करते. अजितदादा, जे वारंवार जे अत्याचार घडत आहे मुलींवर, आज दररोज एक ना एक महिलेवर असा अत्याचार घडत आलेला आहे. प्रत्येक मुलीसाठी आम्ही निवेदन देऊन देऊन, जो अत्याचार घडन तिच्यासाठी आम्ही निवेदन द्यायला जातोय. असे वारंवार निवेदन देऊन पण आज त्यांना मुलगी सुरक्षित नाहीये, तर मुलगी कुठेतरी सुरक्षित राहण्यासाठी अजितदादांना मी एकच निवेदन करते की आमच्या विधान परिषदेमध्ये अरविंद अण्णांना तिकीट द्यावे. नमस्कार. गीतांजली ढवळे.
सावित्रीबाई फुले यांची जयंती, त्यांना विनम्र अभिवादन. आणि खरं तर आज सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच जे आम्हा स्त्रियांना समाजात जो मान सन्मान आहे, स्त्री शिक्षण घेऊन मोठ्या पदाला आहे किंवा स्त्रिया बाहेर फिरून स्वतःचं काही अस्तित्व निर्माण करते, याचं पूर्ण श्रेय सावित्रीबाई फुले यांनाच जातं. आज स्त्री एक मान सन्मानाने पुरुषांसोबत खांद्याला खांदा लावून काम करते, याचा आम्हाला सगळ्या स्त्रियांना खरं गर्वच आहे. आज जर त्या नसतात तर आम्ही चूल आणि मूल यातच गुंतलेलो असतो, कुठेही बाहेरच्या समाजाचं आम्हाला ज्ञान नसतं. आणि पिढोनपिढी आता वर्षानुवर्ष सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणाला म्हणजे स्वतःवर सगळे आरोप सहन करून, स्वतः शेणाचे गोळे खाऊन त्या काळात सुद्धा स्त्रियांना पुढे येऊन शिक्षण देण्याचं जो त्यांनी ध्येय ठेवलं होतं आणि ते खरंच यशस्वी झालं. तसं आजच्या स्त्रीनी पण प्रत्येकीने पुढे येऊन सावित्रीबाई फुलेंचा आदर्श घेऊन काम करतायत आणि करत राहणार. असंच मला वाटतं की स्त्रींना मान सन्मान किंवा शिक्षणाच्या पातळीवर जो मान सन्मान आहे सावित्रीबाई फुलेंमुळे, आज त्यांच्या जयंतीमुळे त्यांना खरंच अभिवादन. माझं नाव शीतल कैलास बारोटे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष.